नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. सुप्रभात. तुम्हाला आज मी थोडं वास्तुशांतीबद्दल सांगणार आहे. मध्ये मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी वास्तुशांतीबद्दल तुम्हाला सांगीन आणि त्याच्यानंतर मध्ये सांगायला मी विसरले. पण एक मला कमेंट आली आज आणि त्यांनी सांगितलं तुम्ही वास्तुशांतीबद्दल सांगणार होतात, तर खरंच मी विसरले, सॉरी. तर त्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मी काही कोणी मोठी नाही आहे, माझ्या सद्गुरूंनी गुरुवाणीमध्ये जे लिहिलं आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आणि ह्याचा फायदा म्हणजे आता तुमची जरी वास्तू झाली असेल किंवा वास्तू शांत झाली असेल तरी तुमच्या घरात तुमची मुलं, कोणी पुतणे, कोणी भाचे, कोणी असेल जवळची व्यक्ती आपल्या, तर त्यांच्या वास्तुशांतीच्या वेळेला तुम्हाला ह्याचा नक्कीच उपयोग होईल. तर आता आपण बघूया की गुरुदेवांनी गुरुवाणीमध्ये वास्तुशांतीबद्दल काय सांगितलं. हे बघा, हे गुरुवाणीचं पुस्तक आहे आणि त्याच्यामधनं मी तुम्हाला सांगते की वास्तुशांत का करावी आणि कशा पद्धतीने करावी, तर त्याच्याबद्दल ह्याचं पूर्ण ह्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर मी ती तुम्हाला वाचून दाखवते. हे बघा, नवीन घरात राहायला जाण्या अगोदर किंवा राहायला जाताना घराची वास्तुशांत किंवा वास्तुपूजा करावी. हा वास्तू आपण निर्माण करावा लागतो. वास्तुशांतीच्या वेळी सोन्याची प्रतिमा करावी लागते. ही सूर्यदेवता व विष्णुदेवता प्रभावी शक्ती मानलेली आहे. बरेच मोठे हवन करावे लागते. हे करणे फार गरजेचे असते, कारण बांधकाम चालू असताना अनेक वेळा अभद्र व वाईट बोलले जाते. कारण बांधकाम करायला जी लोकं असतात ती त्यांच्या अशा तोंडात शिव्या किंवा त्यांचं काहीतरी अभद्र वगैरे बोलणं, मारामारी हे होतच असतं. त्यामुळे त्या बोलले जाते व त्या लहरी तिथेच बांधकाम म्हणजे चालू असताना त्या लहरी तिथेच राहतात आणि त्या काढून टाकून वातावरण स्वच्छ करणं हे फार गरजेचं आहे. अशा वेळी हवन करणे व त्यावेळी वैदिक ब्राह्मणांकडून वेदोच्चार करणे महत्त्वाचे असते. असे केल्याने वातावरण शुद्ध बनते. वास्तुशांतीच्या वेळी धार्मिक कृत्य करताना यजमानाने कोणतीही घाई करू नये. ब्राह्मणाला शास्त्राप्रमाणे करू द्यावे. कर्म जेवढे शास्त्रोक्त होईल तेवढे ते चांगले असते. मनुष्य हा जीवनामध्ये एकदाच वास्तुशांत करतो, ती पुन्हा पुन्हा करत नाही. म्हणून ती जेवढी व्यवस्थित होईल तेवढे ते चांगले असते. घराच्या ज्या कोपऱ्यात कधीही बदल होणार नाही अशा ठिकाणी वास्तुदेवतेची स्थापना करावी. शास्त्रीय आधाराप्रमाणे आग्नेय कोपऱ्यात वास्तू पुरावा. वास्तू जमिनीत पुरल्यानंतर त्यावर वाळू माती टाकून खड्डा बुजवावा व त्यावर फरशी किंवा लादी बसवावी.
नंतर त्यावर कपाट ठेवावे, म्हणजे तेथे कोणाचा पाय पडणार नाही किंवा अपवित्र घटना घडणार नाही. घराची कायम भरभराट होण्यासाठी वास्तुदेवतेची स्थापना करावी लागते. <coughs> ह्याचे गांभीर्य लोकांना समजत नाही. लोक वास्तुशांतीच्या वेळी कशीबशी पूजा आटपून सत्यनारायणाच्या म्हणजे वास्तुशांतीचा एक मोठा होम असतो आणि ते काही असे एक ब्राह्मण किंवा असे येत नाही, ते दोघे तिघे मिळून येतात. कारण त्याचा जो मंत्रोच्चार असतो ना तो थांबवायचा नसतो आणि घनघाती मंत्रोच्चार झाला पाहिजे. म्हणजे गुरुदेवांनी सांगितलेलं आहे की मंत्र म्हणताना त्या कुठच्या शब्दावर किती जोर द्यावा हे त्या ब्राह्मणांना माहिती असले पाहिजे. म्हणून त्या ब्राह्मणांनी त्यावेळेला तो तिथे जोर देऊन म्हणायचा आणि ते म्हणताना एकाचं म्हणताना दुसरं लगेच हे करतं, कारण ते असं म्हणताना त्यांचा घशाला किंवा त्याला त्रास होतो बोलताना त्यांना, किंवा कधी कधी खोकला येतो, म्हणून हे थांबवायचं नसतं. म्हणून असं दोघे तिघे ब्राह्मण येतात आणि ही वास्तुशांताचा होम हवन हे खूप मोठं असतं, म्हणजे अख्खी खोली तुमची भरून जाते एवढं मोठं असतं. तर वास्तुशांतीच्या वेळेला होम हवन कसं बसं आटपून सत्यनारायणची पूजा करण्याकडे लोक जास्त वेळ खर्च करतात. वास्तविक पाहता वास्तुशांत व सत्यनारायणच्या पूजेचा काहीही संबंध नसतो, म्हणूनच या पूजा एकत्र व एकाच दिवशी करण्याची गरज नाही. सध्या मार्गदर्शन करणारे कोणीही राहिले नाहीत, म्हणून अशा चुका घडतात. सत्यनारायणची पूजा ही खाजगी बाब आहे व वास्तुशांत ही आवश्यक बाब आहे. तर तुम्हाला जर सत्यनारायणची पूजा आणि वास्तुशांत करायचीच असेल तर व्यवस्थित तुम्ही लवकर तुमच्या ब्राह्मणांना सांगून होम हवन हे व्यवस्थित होऊन द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही सत्यनारायणची पूजा करू शकता. वास्तुशांतीच्या दिवशी औपचारिक भाग म्हणून पूर्ण जेवण न देता अल्पहार देतात, ही पद्धत फार चुकीची आहे. भारतीय परंपरा अतिशय उज्ज्वल आहे, त्यात अल्पोपहार ही पद्धतच नाही. पाहुण्यांना संतुष्ट करून पोटभर जेवू घातलेच पाहिजे. आपले पूर्वज ऋषीमुनींनी जो धर्म सांगितला आहे तो घरी आलेल्या अतिथींना पोटभर जेवू घालावे असा आपला धर्म आहे. हा खरा यज्ञकर्म होय. म्हणून जेवणाच्या अगोदर एक श्लोक म्हणतात, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. त्यात एक ओळ अशी आहे की उदरण भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. म्हणूनच वास्तुशांतीच्या वेळी जो घरी येईल त्याला पूर्ण जेवू घालावे हे लक्षात ठेवा. आणि जे यजमान आहेत त्यांनी जातीने सगळीकडे लक्ष देऊन पूर्ण जेवण म्हणजे व्यवस्थित पोटभर जेवू घालणे हे आवश्यक आहे.
नंतर मंत्राधीनच देवतम देवतम देवता ह्या मंत्राच्या अधीन असतात, म्हणून वास्तुशांत करताना तेथे वैदिक मंत्रोच्चार व्हायलाच पाहिजे. देवाला आवाहन करून त्यांना संतुष्ट करून त्यांचे आशीर्वाद मिळवले पाहिजेत. म्हणून शास्त्रोक्त वास्तुशांत करणे महत्त्वाचे असते, हे सर्वांनी लक्षात ठेवावं. हे आता गुरुवाणीतलं मी तुम्हाला सांगितलं. आता आमच्याच नातेवाईकांच्या घरी वास्तुशांत केली होती. त्यावेळेला ते गुरुजी दोघे तिघे आले होते. पूर्वतयारी पण खूप असते हां त्याच्यामध्ये, कारण होम हवन सगळंच असतं. तर ते गुरुजी आले होते ते दोघे तिघे. आणि होम हवन करताना मी तुम्हाला सांगितलं की मंत्रोच्चार म्हणताना की ते थांबत नाहीत. आणि दुसरं म्हणजे एवढं घनघाती, म्हणजे एवढं असं मंत्रोच्चार असं म्हणजे सगळं तुमची जे घर असतं ना ते दुमदुमून निघतं, इतकं व्यवस्थित असं म्हणायला लागतं. आणि गुरुदेवांनी सांगितलेलं आहे की मंत्रोच्चार हे कसे असतात की तुम्ही असं शांत वगैरे असं काहीतरी बोललं तर तसं चालत नाही. त्या कुठच्या शब्दावर किती जोर द्यायचा, म्हणजे त्याचे काय म्हणतात त्या त्यांच्या वाणीतनं जे वलय निर्माण होतात किंवा ते हे होतात, तर ते पूर्ण घरामध्ये पसरून घराची आपल्या शुद्धी होते. आणि हे पण बरोबरच आहे की कोणी वाईट साईड लोकं असतात, वाईट साईड बोलतात, शिव्या शाप देतात आणि त्यांची कामं चालू असतात. आता अशा ह्याच्यात जर आपण असंच वास्तुशांत केली नाही आणि राहायला गेलो तर ते सगळं आपल्या वास्तूमध्ये राहिलेलं असतं आणि ते काढून टाकणं गरजेचं आहे. म्हणून ही वास्तुशांत करावी. आणि वास्तुशांत ही एकदाच होते, त्यामुळे त्याच्यात कुठेही काटकसर करू नये आणि वास्तुशांत पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने करावी. आणि त्याच्यासाठी जे तुम्ही गुरुजी बघाल ना ते खूप म्हणजे असं वेदविद्या शिकलेले पाहिजेत. आता नगरला मी तुम्हाला म्हटलं, नगरला काय आहे की गुरुकुल पद्धत आहे तिथे, म्हणजे अगदी 7 वर्षाची मुंज झालेली छोटी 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 मुलं तिकडे वेदविद्या शिकायला येतात. आणि जेव्हा सद्गुरू होते, महाराज होते, तेव्हा ते स्वतः जातीने त्यांच्याकडे लक्ष द्यायचे. अजूनही तिथे ते सगळं चालू आहे, जरी गुरुदेव नसले तरी सगळं चालू आहे. आणि छोटी छोटी मुलं येतात, जसं आपण शाळेत पाठवतो मुलांना तशी ती मुलं 7 वर्षाची झाली की तिकडे अध्ययन करायला येतात, वेद विद्या शिकवलं जातं. आणि ते तिथून जेव्हा ते बाहेर पडतात तेव्हा त्यांच्याकडनं एवढं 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 पाठांतर करून घेतलेलं असतं. सकाळी 4 वाजता उठून छोटी छोटी मुलं वेद म्हणजे म्हणत असतात, सगळे मंत्र म्हणत असतात आणि इतकं पाठांतर त्यांचं झालेलं असतं की ते कधीही कुठेही चुकू शकत नाही आणि कुठचंही वेडंवाकडं काम ते करणार नाहीत पैशासाठी. कारण गुरुदेवांनी सांगितलेलं आहे की जसं आपण एखाद्या स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जातो, आपल्याला काही आजार झाला की आपण पैसे खर्च करतोच ना, स्पेशालिस्टकडे जातो आणि त्याची फी किती जरी म्हणजे अशी हे असली तरी आपण ती फी देतो, बरोबर आहे ना. मग हे करताना वास्तुशांत किंवा काही शांती करताना तुम्ही काटकसर का करता? त्याच्यात पण तुम्ही काटकसर करू नका. जेवढी त्यांची काय फी असेल किंवा त्यांचे पैसे असतील ते त्यांचे त्यांना द्या. सगळं समाधानी झालं ना, तुमच्या घरात भरभराट होते. आणि अर्थात घराच्या बाकीचं वास्तूचं पण सगळं आहे, म्हणजे तुमच्या दिशा वगैरे सगळं बघूनच सगळं करा, घर घ्यावं लागतं. पण जेव्हा तुमची ही वास्तुशांत खूप छान होते ना, तुमच्या घरात तुमच्या मनाला खूप शांती मिळते आणि घर असं आनंदी होतं. त्यामुळे वास्तुशांतीविषयी मी जे काही सांगायचं होतं ते सांगितलेलं आहे. आणि दुसरं एक तुम्हाला सांगते, त्यावेळेला ना असं एवढं म्हणजे आता रोजसुद्धा आपण घरामध्ये देवाजवळ दिवा लावला किंवा हे लावलं ना, तर घंटा वाजवावी, म्हणजे घंटा सगळ्या घराभर टन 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 वाजली पाहिजे. कारण घंटेच्या आवाजाने हे ध्वनी निर्माण होतो, त्यांनी काही आपल्या घरात वाईट हे असेल तर निघून जातं. म्हणून घंटा ही नेहमी वाजवावी घरामध्ये. तर ही वास्तुशांत आमच्या नातेवाईकांकडे जेव्हा झाली, ते गुरुजी आले होते ना, एक गोष्ट मी बघितलं, म्हणजे आमची वास्तुशांत केली तेव्हासुद्धा आम्ही आमचे म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचे होते, म्हणजे पूर्वपरंपरा आमच्याकडे चालत आलेले गुरुजी होते, त्यांनाच बोलवलेलं आणि त्यांनी पण खूप छान पद्धतीने वास्तुशांत केलेली. पण मी बघितलं की वास्तुशांत म्हणजे मंत्रोपचार झाल्यावर त्यांचं ते हे असतं ना आरती बिरती, त्यावेळेला तर त्यांनी एक असं मोठं ताट मागून घेतलं आणि त्या ताटाच्या मागे पळीनी ढाण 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 एवढा आवाज केला, म्हणजे असं आपल्या घंटेचा आवाज एवढा घुमत नाही म्हणून त्यांनी तसा आवाज केला आणि एवढं सुंदर सुंदर वाटत होतं ना, खूपच छान वाटत होतं. तर नेहमी लक्षात ठेवा, वास्तुशांत करताना काटकसर करू नका. वास्तुशांत ही चांगलीच झाली पाहिजे. जर तुमच्या घराची भरभराट व्हायला पाहिजे असेल तुम्हाला, तर वास्तुशांत ही चांगलीच झाली पाहिजे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मला ज्यांनी कोणी वास्तुशांती शांत म्हणजे त्याच्याविषयी तुम्ही सांगणार होते ते राहून गेलं माझं सांगायचं, तर त्यांच्यासाठी मी हा खास व्हिडिओ करत आहे. तर त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघावा, म्हणजे बघतील ते आणि मला अभिप्राय द्यावा, म्हणजे कमेंटमध्ये मला सांगावं. गुरुदेवांचे विचार आहेत हे गुरुवाणीमधले, हे माझे स्वतःचे नाही आहेत, त्यामुळे मी काही चुकलं असेल तर क्षमा मागते. आणि गुरुदेवांना हे सगळं जे बोलले आज आहे ते मी गुरुदेवांच्या चरणी अर्पण करते. आणि परत एकदा तुम्हाला सांगते, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद.